नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सोमवारी 19 ऑगस्टला आहे रक्षाबंधन म्हणजेच राखी पौर्णिमा. राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त काय आहे? भद्रा काळ म्हणजे नक्की काय? भद्रा काळात आपण भावाला राखी बांधावी का का बांधू नये? बघा, भद्रा काळात राखी बांधू नये असे म्हणतात, कारण खूप अशुभ मानलं जातं. बहीण भावाचं नातं म्हणजे जगातील सुंदर नातं मानलं जातं. काही कारणाने बहीण भावाच्या नात्यात दुरावा आला असेल, भांडणे झाली असतील तर तो रुसवा फुगवा तिथे सोडावा आणि पुन्हा नव्याने सुरुवात करावी. बहीण भावाला राखी का बांधते? तर भावाने तिचे रक्षण करावे, तिच्या प्रत्येक सुखदुःखात तिला मदत करावी म्हणून. बहिणीने सुद्धा आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करावी, त्याला सर्व प्रकारचे सुख, समाधान, समृद्धी, प्रगती व्हावी म्हणून प्रार्थना करावी. बहिणीने भावाला नेहमी चांगले बोलावे, आपल्या भावाची उत्तरोत्तर प्रगती होईल असा विचार करावा. आता भद्रा काळ पाहूया. पुराणामध्ये भद्रा काळात चांगल्या गोष्टी टाळल्या जातात. सोमवारी पहाटे 3:05 पौर्णिमा चालू होत आहे. ती रात्री 11:56 संपणार आहे. या दिवशी तुम्ही सत्यनारायण सायंकाळी प्रदोष काळात सुद्धा तुम्ही करू शकता. तर भद्रा काळ 5:32 चालू आहे, ते दुपारी 1:34 आहे. तर या काळात तुम्ही भावाला राखी बांधायची नाही. भद्रा नेमकी कोण आहे? बघा, भद्रा ही सूर्यदेव आणि छाया यांची मुलगी आहे आणि शनिदेवांची बहीण आहे. भद्रा काय करायची? तर देवऋषी तपश्चर्येला बसले किंवा कोणी धार्मिक कार्य करायला बसले की ती त्याच्यात विघ्ने आणत होती. म्हणून सूर्यदेवांनी हे ब्रह्मदेवांना सांगितले. मग भद्रा काळात कोणीही कोणतेही कार्य करू नये असे ब्रह्मदेवांनी सांगितले. म्हणजे कोणतेही चांगलं कार्य आपण भद्रा काळात करू नये. त्यामुळे आपण आपल्या भावाला राखी या भद्रा काळात बांधू नये, अशुभ मानलं जातं. बघा, आता भद्रा काळाची वेळ आहे ती 5:32 चालू आहे, ती दुपारी 1:34. मग बघा, तुम्ही तिथून पुढचा जो वेळ काय आहे तिथून पुढे तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधू शकता. तर तुम्ही 1:34 पुढे तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधू शकता. या दिवशी तुम्ही आपल्या घरात सत्यनारायणसुद्धा करू शकता. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.